नमस्कार मित्रांनो आणि शेतकरी बंधूंनो, सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. PM किसान सन्मान निधी येणारा हप्ता हा कधी वितरित कर कर करणार आहे या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण काही अपडेट हाती लागलेले आहेत. त्यानुसार साधारण नऊ जुलैनंतर PM किसान सन्मान निधीची वितरित करण्याची तारीख काढू शकतात. साधारण तेरा ते चौदा जुलै दरम्यान पी एम किसानचा हप्ता येऊ शकतो लाभार्थ्यांच्या खात्यावर. साधारण अठरा जुलैपर्यंत हा हप्ता वितरित सर्वांना शेतकऱ्यांना करता येणार आहे. महत्त्वपूर्ण अशी की बातमी, ज्या शेतकरी वर्गांना आधार बँकेत संलग्न नाही अशा सर्वांनी आपले आधार कार्ड बँक आधारशी संलग्न करून घ्यावे, म्हणजे लिंक करून घ्यावे, जेणेकरून PM किसान सन्मान निधी त्यांच्या डायरेक्ट बेनिफिशरी अकाउंटवरती डी बी टीमार्फत त्यांच्या अकाउंटवरती वितरित करण्यात काही अडचण राहणार नाही. तुम्ही सर्व शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी वर्गापर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.